नाही काय त्याची दमन मागणी गाडी मागे.
झूम करा ना.
शेख इलियास, शेख मुझफ्फर आणि इतर कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. एक मोठी विचारधारा महाराष्ट्रामध्ये रुजवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. जातीपातीची लढाई संपवून रुग्णसेवा असेल, इतर समाजामध्ये महापुरुषांचे विचार रुजवण्याची आमची एक संकल्पना आहे. नुकतेच आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख छत्रपती संभाजीनगरचे सुधाकर शिंदे यांचे इथे आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्राध्यापक दिलीप महालिंगे सर शिवरायांची जयंती भिमरायाच्या घरी आणि महापुरुषांचे विचार या संदर्भात प्रमुख व्याख्यान करणार आहेत. त्याचप्रमाणे जगभर ज्यांनी शिवाजी महाराजांचा विचार पोहोचवला पोवाड्यांच्या माध्यमातून, असे शिवभूषण शिवशाहीर सुरेशदादा जाधव यांचा प्रबोधनात्मक पोवाड्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे ॲडव्होकेट जावेद मिर्झा आणि शेख इलियास यांच्या माध्यमातून मुस्लिम काही शाळा आहेत, उर्दू शाळा आहेत, तिथे विविध स्पर्धा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, APJ Abdul Kalam आणि सर्व महापुरुषांचे विचार रुजवले गेले आणि हिंदू विचार या देशाला देण्यासाठी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या दरम्यान ज्या गोरगरीब हुशार मुली आहेत त्यांना आपण सायकलीचं वाटप देखील करतोय. 19 फेब्रुवारीला त्याचप्रमाणे कृष्णा गाडेकरांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे आरोग्य तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि अशा शेकडो कार्यक्रमांचे आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. या संदर्भात आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे विचार सामान्य लोकांपर्यंत जावे आणि जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि ही फार मोठी मेजवानी आहे, यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
एक जयंती इतर सगळे पक्ष मिळून करतायत आणि मोठ्या प्रमाणात तालुक्यात तुम्ही असं संकल्पना तुमची
एक राजा एक जयंती म्हणजे राजा जरी एक पण विविध माध्यमातून जयंती केली पाहिजे. एक राजा एक जयंतीने काय होणार? म्हणजे फक्त डीजे लावायचे, ढोलताशे वाजवायचे, मिरवणुका काढल्याने विचार पोहोचणार नाही आहे. तुम्हाला काही प्रबोधन करावं लागेल. छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे तो खरा खरा खराखुरा मांडला गेला पाहिजे आपल्या लोकांपर्यंत. आता बघितलं ना आपण तोडफोड करून कसा इतिहास सांगितला जातो.
त्याचं जी रियालिटी आहे ती लोकांपर्यंत गेली पाहिजे. फक्त डीजे आणि मिरवणुका आणि धांगड धिंगाण नाच गाणे एवढी एक राजा एक जयंती शक्य होणार नाही. आणि सगळ्यांच्या पक्षाचा सगळ्यांचा विचार वेगळा वेगळा.
मग इतर समजा डीजे लावून जयंती साजरा करता तुम्ही, वैचारिक जयंती साजरी करता असं म्हणताय तुम्ही वैचारिक करता, ते नाही करता.
हा, वैचारिक. डीजे मध्ये काय वैचारिक?
आता तुम्ही मिरवणूक वगैरे काही राहणार नाही तुम्ही?
मिरवणूक आता सगळेच काढतायत ना, आम्ही त्याचे सहभागी होतो.
नाही, पण आता ही शिवरायांची जयंती भीमरायाच्या घरी, याचा अर्थ काय नेमका? स्लोगन तुम्ही दिलंय त्याचा, तर याच्यामध्ये महालिंगे सरांचं व्याख्यान होणार आहे, तर काय आहे नेमकं कसं?
हा, नेमकं असं आहे की आतापर्यंत आपण बघितलंय की महापुरुषांचे पुतळे तोडायचे, या धर्माच्या माणसाने पुतळा तोडला त्या धर्माला टार्गेट केल्या जातं, या धर्माचा पुतळा तोडला ह्या माणसाला टार्गेट करायचं. परंतु शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांचे विचार हे सामान्यांमध्ये जर रुजवले गेले प्रॉपर, तर भविष्यामध्ये जे बांडगुळं या हरकती करतात त्या केल्या जाणार नाही. आम्ही त्याच्यात दिलंय की काही मूठभर लोक ताणतणावाचं वातावरण निर्मिती करतात, काहीतरी चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करून, त्या थांबवल्या गेल्या पाहिजे, त्यांच्या मनातही विचार रुजवला गेला पाहिजे. त्यासाठी आमचं हे शिवरायांची जयंती भीमरायाच्या घरी असा एक कार्यक्रम आहे.
सर, प्रहार संघटना आणखी काही संघटना पण येणार आहे का सोबत? की
हा कार्यक्रम फक्त पक्षाचं नाव आहे, याच्यामध्ये कोणी येऊ शकते, संघटनासोबत यायचं काही नाही. हा का
हां, ते काय होतं वा कसं मेसेज असा जातो, शिवरायांची जयंती दलित साजरी करणार.
संघटनेचा याच्यात काही नाही, हा विचारधारेचा कार्यक्रम आहे की आमच्या पक्षाला राजकीय अस्तित्व आहे, परंतु आम्ही सामाजिक आणि महापुरुषांचे विचार, देशाचा विचार घेऊन जाण्याचं काम करतो.
सर्वांना सहभागी.
हा, सर्व सहभागी, सर्वांना निमंत्रण.
तुमची संकल्पना
तुमची संकल्पना चांगली आहे, पण याच्यातून अर्थ कसा जातो? शिवरायांची जयंती म्हणजे दलित समाज साजरी करतोय असं असा एक मेसेज जातोय हा.
असं तो मॅसेज लागला.
नाही, असं काय नाही. आता इथं बघा ना, इथं या बाजूला मुस्लिम आहे, इकडे मराठा आहे.
नाही नाही नाही, हे जो उद्या छापून आलं तर शिवरायांची जयंती भीमरायाच्या घरी म्हणजे नेमकं काय?
आता हे काय छापायचं तुमच्यावर आहे, तुम्हाला काय छापायचं हे तुमच्यावर आहे.
तुम्हीच दिलंय ना ते.
आमच्यापेक्षा जास्त तुम्ही काय घेऊन जायचं, आमचं स्लोगन आहे, आमचं एक
त्यांचं स्लोगन आहे.
घोषवाक्य.
स्लोगन, हे आमचा एक विचार आहे.
स्लोगन आहे, घोषवाक्य त्यांचं.
आता त्याला कसं घेऊन जायचं हे तर तुमच्याकडेच आहे ना सर.